वहिनजी राम राम.
हो.
अरे नाही ना, नाही ना, डॉक्टर लेटर आले नको जोडून आप्पा गोटा भंका विजय रे दादा.
वहिनजी
हा?
हो.
वहिनजी राम.
अरे नाही ना, बुलडोजर तिकडे करना.
भलता पापी भलता पापी. तुकाराम तू भलता दिन मा भेटेले माले तू मनी भेट रे. अरे दे गप्पा काय सांगस मी तुले, काय गंदा पटक वाचवणार रे बा. भाऊ भाऊ राम राम.
अरे आता आहे रे, ओ आता पडशी रे, मी आता आहे रे.
तुकाराम
हो तुकाराम, तुकाराम,
हा बकाराम
बा- अरे तुकाराम
हा भाऊ सखाराम.
कोणता का ना एक राम राहता आपला तुला तीन महिना लांब.
वहिनजी कुठे?
हा अय बकू नको बरं, बकू नको, मला पुस्तक पडत सांगितलं पुसत नाही.
वहिनी कुठे?
आई आधी तुला हात मग काही बुरी पाहिलो होती का? हम्म, मी पापी आणि तू मस्त आहे ना.
कितला दिन मा भेटना वहिनजी?
हो.
हाऊन मी काय परका आहे का?
मग.
मारामारी करे हाऊन मी एका ताटमा जेवतच आम्ही. काय सांगू बहीणजी, अहो पंढरपूर घ्या साला दारू सोडी गुन्हा मला लिहिया नाही. अहो आता येणार तुम्ही, येण्यासारखा मला मित्र नाही. रात्रंदिवस सोबत फिरणारा मना साठे पोऱ्याने मार खादा.
हा.
एक दिवस ती गोष्ट अण्णा रागावर गोत
ना.
अय बकू नको रे.
अर्धी अर्धी मारली चाललो गाव मग पाय पाय तांडावर आणि गाडावाला सांगे मी डोकं लाई दिन हो डोकं लावून त्याने गाडा शिंगाडा अहो आवराली उरा त्याला स्वतःना डोकं मा शिंगाडा पडणं पण मला असा मार नाही खाऊ दिला मन भाऊनी.
हा.
मना साठा मना साठे हा वाढवा तेवढा पडत. वहिनजी दुसरा दिवस गावमा मारामारी वहिनी काठ्या काळा काढे वहिनी मी मत भाऊनू पण भाऊ घुसीच घ्या त्यांनी चार काठ्या खाद्यात पण मला एक थाबाशी खाऊ दे मन भाऊ. मला भाऊसारखा माणूस या जगमा कोणी वहिनी माराले गाऊ.